नमस्कार, मी तुम्हाला ऐकवत आहे भगवदगीता. भगवद्गीतेतील अध्याय पहिला अर्जुन विषादयोग, त्यातील श्लोक क्रमांक 42. दोषैरेते कुलघ्नानां वर्णसंकरकारकैः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. अर्थ, वंश परंपरा नष्ट करण्याच्या दुष्ट कृत्यांमुळे आणि या प्रकारे उत्पन्न झालेल्या अनावश्यक संततीमुळे सर्व प्रकारच्या सामुदायिक योजना आणि कुटुंब कल्याणाची सर्व कार्ये उद्ध्वस्तच होतात. तात्पर्य, सनातन धर्म किंवा वर्णाश्रम धर्म संस्थेने मनुष्य अंतिम मोक्षाची प्राप्ती करण्यास समर्थ होऊ शकेल अशा पद्धतीने मानव समाजातील चार विभागांना अनुसरून सामुदायिक योजना तसेच कुटुंब कल्याणार्थ कार्याची योग्य रचना करून दिली आहे. म्हणून अविवेकी पुढाऱ्यांनी सनातन धर्माच्या परंपरेचा भंग केल्यास समाजामध्ये गोंधळ निर्माण होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे श्री विष्णूंची प्राप्ती हे जीवनाचे अंतिम ध्येय आहे याचा लोकांना विसर पडतो. अशा पुढाऱ्यांना अंध म्हटले जाते आणि अशा नेत्यांचे अनुसरण करणारे लोक निश्चितपणे गोंधळून जातात. श्लोक क्रमांक 43. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्यनुशृणु. अर्थ, हे प्रजापालक, हे कृष्ण, गुरुशिष्य परंपरेद्वारे मी असे ऐकले आहे की कुळ परंपरेचा विनाश करणारे नरकात नित्य निवास करतात. तात्पर्य, अर्जुनाचा युक्तिवाद स्वतःच्या वैयक्तिक अनुभवावर नव्हे तर त्याच्या आचार्यांकडून जे केले होते त्यावर आधारित होता. वास्तविक ज्ञानप्राप्तीचा हाच मार्ग आहे. अशा ज्ञानात प्रथमपासूनच स्थित असलेल्या योग्य व्यक्तींच्या साह्याविना मनुष्य वास्तविक ज्ञानाच्या अंतिम ध्येयाकडे पोहोचू शकत नाही. वर्णाश्रम संस्थेतील एका पद्धतीनुसार मनुष्याला मृत्यूपूर्वी आपल्या पापकर्माचे प्रायश्चित्त करण्यासाठी विशिष्ट विधी करावा लागतो. जो नेहमी पापकर्मेच करण्यात गुंतला आहे त्याने या प्रायश्चित्त विधीचा उपयोग करून घेतला पाहिजे. असे न केल्यास त्या व्यक्तीला पापकर्माचेच फळ म्हणून दुःखमय कष्टमय जीवन भोगण्यासाठी निश्चितपणे नरकात घातले जाते. श्लोक क्रमांक 44. अहो बत महत्पापं कर्तुं व्यवसिता वयम् यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः.
अर्थ, अरे रे, आम्ही भयंकर पाप करण्यास प्रवृत्त झालो आहोत. हे किती चमत्कारिक आहे. राज्यसुख भोगण्याच्या लोभाने उत्सुक झाल्यामुळे आम्ही आमच्या नातलगांनाही मारण्यास सिद्ध झालो आहोत. तात्पर्य, स्वार्थी हेतूने प्रेरित झाल्यामुळे मनुष्य आपल्या स्वतःच्या बंधूची, पित्याची अथवा मातेचीही हत्या करण्याइतके पाप करण्यास प्रवृत्त होऊ शकतो. जगाच्या इतिहासामध्ये अशी अनेक उदाहरणे आहेत. तथापि अर्जुन भगवंताच्या साधुवृत्तीयुक्त भक्त असल्यामुळे त्याला नेहमीच नैतिक तत्वांची जाणीव असे आणि म्हणूनच तो अशी कर्मे करण्याचे टाळत असे. श्लोक क्रमांक 45. यदि माम प्रतिकारमशस्त्र शस्त्रपाणयः धार्तराष्ट्र रणे हन्त्युस्तमे क्षेमतरं भवेत. अर्थ, शस्त्रधारी धृतराष्ट्रपुत्रांनी माझ्यासारख्या निशस्त्र आणि प्रतिकार न करण्याची हत्या केली तर हे तेच माझ्यासाठी अधिक चांगले होईल. तात्पर्य, युद्धाला सिद्ध नसलेल्या आणि निशस्त्र असलेल्या शत्रूंवर आक्रमण करू नये हा क्षत्रियांच्या युद्धतत्वामधील एक नियम आहे. परंतु अशा विचित्र परिस्थितीमध्ये सुद्धा शत्रूने आक्रमण केले तरी अर्जुनाने प्रतिकार न करण्याचा निर्णय घेतला. विरुद्ध पक्ष सुद्धा युद्ध करण्यासाठी किती उत्सुक आहे याचा विचारही अर्जुनाने केला नाही. भगवंताचा महान भक्त असल्यामुळे तो सहृदय होता आणि त्यामुळे त्याच्यामध्ये ही लक्षणे दिसून येत होती. संजय उवाच. एवमुक्तार्जुनः संख्ये रथोपस्थ उपविशत विसृज्य सशरं पापं शोक संविग्न मानसः. संजय म्हणाला, अर्थ, संजय म्हणाला, रणभूमीवर याप्रमाणे बोलून झाल्यानंतर अर्जुनाने आपले धनुष्यबाण बाजूला टाकले आणि अत्यंत शोकाकुल होऊन तो रथामध्ये खाली बसला. तात्पर्य, आपल्या शत्रूच्या व्यूहरचनेचे अवलोकन करताना अर्जुन रथामध्ये उभा होता, पण तो शोकाने इतका व्याकुळ झाला की आपले धनुष्यबाण बाजूलाच ठेवून तो पुन्हा खाली बसला. भगवद्गीतेमधील अशी दयाशील आणि सहृदय व्यक्ती आत्मज्ञान प्राप्त करण्यास सर्व प्रकारे योग्य दिसते. अशा रीतीने भगवद्गीतेच्या अर्जुन विषादयोग नामक पहिल्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. पहिला अध्याय संपन्न.